नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. दिव्यांग बांधव यांच्या सभागृहासाठी पन्नास लाखांचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांचा सत्कार संपन्न. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगोला नगर परिषदेच्या जागेमध्ये दिव्यांग बांधवांसाठी सभागृह बांधकामासाठी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्याबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांचा दिव्यांग बांधवांच्या वतीने सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले.
म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी विकास खात्याचं स्वतःच पैसे देऊन हा प्रकल्प आपला मंजूर केला. तातडीनं आचारसंहिता संपल्यानंतर ते आपण काम चालू करू. तोपर्यंत टेक्निकल सँक्शन बिंक्शन ह्या प्रक्रिया सगळ्या पूर्ण करून आणि चांगलं सुंदर पुन्हा अजून पन्नास एक लाख रुपये आणून कोटभर रुपयाची सुंदर अशी इमारत आपण उभारू.
आमदार शहाजीबापू पाटलांचा, पाणीदार आमदार शहाजीबापू पाटलांचा.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज चॅनल.
साठी बापूंनी पन्नास लाख रुपये निधी आणलेला आहे. त्याबद्दल दिव्यांग बांधवाच्या वतीने बापूंचा आपण इथं थोडासा छोटासा दिव्यांग बांधवाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे, तो बापूंनी स्वीकारावा.